आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की का आई काळूबाईला चेड्याची मालकीण असे म्हणले जाते. तर तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की छेडा म्हणजे काय. ग्रामीण भागात छेडा हा एक प्रकारचा रक्षक देव किंवा शक्ती मानली जाते, जो शेताचे किंवा गावाचे रक्षण करतो. मात्र काही वेळा तो कोपला तर त्रासदायक ठरू शकतो, अशीही समजूत असते. काळूबाई या सर्व शक्तींच्या मालकीण आहेत, म्हणजेच त्या शक्तींना आपल्या नियंत्रणात ठेवतात. असे मानले जाते की काळूबाईच्या दरबारात कोणत्याही प्रकारची करणी, बाधा किंवा नकारात्मक शक्ती टिकत नाही. जर कोणाला छेडा किंवा इतर कोणा शक्तीचा त्रास होत असेल तर तो काळूबाईच्या चरणी गेल्यावर दूर होतो, कारण काळूबाई ही मालकीण आदेश देते तेव्हा त्या शक्तींना शांत व्हावेच लागते. पौराणिक कथेनुसार लक्यासूर नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी देवीने काळूबाईचे रूप घेतले होते. या युद्धात देवीने अनेक पराक्रम केले आणि डोंगर रांगांमध्ये असलेल्या सर्व लहान मोठ्या शक्तींना आपल्या अधिपत्याखाली आणले. त्यामुळे तिला या संपूर्ण क्षेत्राची आणि तिथे राहणाऱ्या शक्तींची स्वामिनी मानली जाते. मांढरगडावर काळूबाईचा शब्द हा अंतिम मानला जातो. तिथल्या लोकश्रद्धेनुसार गोंजीबाबा आणि छेडा हे देवीचे रक्षक किंवा सेवक म्हणून काम करतात. म्हणूनच तिला अत्यंत आदराने चेड्याची मालकीण म्हटले जाते, जिच्या हातात या सर्व गूढ शक्तींचे सूत्रे आहेत. थोडक्यात सांगायचे तर काळूबाई हे भक्तांचे रक्षण करणारी आणि वाईट शक्तींना शिस्त लावणारी आई आणि मालकीण मानली जाते.